कार्तिकी एकादशीला मस्त अशी कच्च्या केळीपासून झणझणीत मस्त छान अशी भाजी बनवा, खूप सुंदर लागते. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. अशी बघा कच्ची केळी होती, मी ही तीन राहू दिलेली आहे आणि नऊ ते दहा केळी बघा अशी साल काढून अशी गोल गोल बारीक बारीक चकत्या बनवून घेतल्या, म्हणजे गोल गोल कट करून घेतल्या. आता इथं मी नऊ ते दहा हिरवी मिरची तिखट घेतलेली आहे. थोडीशी तिखट ही भाजी खूप सुंदर लागते. आणि बघा त्याचा ठेचा करून घेतला, मिक्सरला फिरवून घेतलं आणि बघू शकता तुम्ही आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घाला म्हणजे थोडीशी भाजी छान लागते, म्हणजे तुमच्या आवडीनुसार घाला. तर तेल तापल्यानंतर आपण जो मिरचीचा ठेचा बनवलेला आहे तो ठेचा छान असा मस्त तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा, म्हणजे खूप असा करपूसुद्धा नाही द्यायचा, नाहीतर आपल्या भाजीची टेस्ट कमी होईल. आणि खूप सुंदर अशी बघा चव येणार आहे आपल्या कच्च्या केळीच्या भाजीला. तुम्ही अगदी ही भाजी जर बनवली ना तर तुम्ही साबुदाणा विसरून जाल. खूप सुंदर सुंदर बघा रेसिपी कच्च्या केळीपासून आपल्या सोनाक्षी व्हेज रेसिपीला मी टाकलेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि फक्त केळी तुमची अजिबात गोडचट नको, पूर्ण कच्ची केळी हवी. आणि बघा आता मस्त आपला मिरची थोडीशी झाल्यानंतर तेलामध्ये परतल्यानंतर आपण जी कच्ची केळी कट करून घेतली होती ती टाकून घेतली आणि छान असं हलवून घ्यायचं. तुम्ही नक्की ही भाजी बनवून बघा. मी मागही आपलं जेव्हा नवीन चॅनल खोललं होतं तेव्हा पण रेसिपी टाकलेली आहे, पण आता आपली फॅमिली वाढत चाललेली आहे म्हणून मी परत एकदा ही रेसिपी शेअर करत आहे. खूप सुंदर लागते, खरोखर सांगते. इतकं म्हणजे तुमचं पोट भरल पण मन भरणार नाही. आणि साबुदाण्याची तर अजिबात आठवण येणार नाही. साबुदाणा काही काहींना नाही आवडत, म्हणून तुम्ही नक्की अशी कच्ची केळीची भाजी बनवा. आता बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आणि शेंगदाण्यांचं आपल्याला दाण्यांचं कूटसुद्धा टाकायचं आहे. तुम्हाला लाल मिरची पावडरची बनवायची तर तुम्ही लाल मिरची पावडरची पण बनवू शकता, पण ते कसं आपण कांडपूर दळ दळून आणलेलं असतं, त्यामुळे मग नको वाटतं मग अशी. आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्याची तर खूपच सुंदर छान लागते. थोडीशी तिखट बनवायची, खूप सुंदर लागते. तुम्ही साबुदाण्याच्या खिचडीसोबत जर खायची तर तुम्ही तसंसुद्धा खाऊ शकता. आणि मस्त परतवून घ्यायची ही भाजी, खूप छान लागते. तुम्हाला जर तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही जिरं वापरू शकतात, कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर वापरू शकता.
मी इथं कोथिंबीर, जिरं वगैरे काही वापरलेलं नाही आणि एकसारखं मस्त थोडंसं परतवत राहायचं. आणि बघा मी झाकण ठेवलं होतं थोडंसं, ते माझ्याकडून कॅमेरा बंद होता म्हणजे स्किप झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही आता कशी वाफ आलेली आहे. झाकण ठेवताना राहिलेलं आहे, झाकण मात्र नक्की ठेवा कारण वाफेवरच आपल्याला शिजू द्यायची आहे आपली कच्ची केळी. आता बघा मी असं शेंगदाणे भाजून घेतले होते आणि त्याचा असं जाड बारीक भरडा करून घेतला, म्हणजे खूप बारीक करायचं नाही, थोडेसे मस्त दाताखाली शेंगदाणे आले पाहिजे. आणि आता बघा आपली भाजी मस्त शिजत आलेली आहे. थोडंसं अगदी पाण्याचा थोडासाही हे मारायचं नाही फवारा, थोडंही पाणी टाकायचं नाही, वाफेवरच शिजू द्यायची. माझ्याकडून झाकण ठेवायचं स्किप झालेलं आहे, तुम्ही समजून घ्या आणि नक्की झाकण ठेवून वाफ येऊ द्या मीठ टाकल्यानंतर आणि मस्त परतवून घ्यायची. आणि माझी रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जे जे आपल्या चॅनलवर नवीन आले आहे त्यांनी सपोर्ट करा आणि सबस्क्राईब पण करा. तुमचं प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट कायम सोबत राहू द्या. आणि रेसिपी आवडल्यास मला नक्की सांगा आणि नक्की बनवून बघा. खरोखर खूप छान अप्रतिम चवीची ही कच्च्या केळीची भाजी लागते. तुम्ही एकदा जर बनवली तर नेहमी नेहमी बनवाल. श्री स्वामी समर्थ.